नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. गुड मॉर्निंग म्हणायला पाहिजे, है ना? पण इंग्लिशमध्ये सकाळी वेगळं, दुपारी वेगळं, संध्याकाळी वेगळं. त्यापेक्षा आपला नमस्कार बरा. आता ही काही वाक्य दिली आहे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायला. वाक्य आहे सिम्पल फ्युचर टेन्सचे. आता वाक्याचा नंबर ओळखायचा पहिले आणि नंतर त्यानुसार वाक्य बनवायचं. तू डबा उघडशील. You will open a box. तो चित्र काढेन. He will draw a picture. ती मदत करेल का? आता इथे का आहे म्हणून विलने वाक्य सुरू होईल. Will she help? आम्ही जाणार नाही. हे नकारार्थी वाक्य आहे. We will not go. ते धावतील. They will run. मी चेंडू पकडेल का? इथे पण वाक्याची सुरुवात विलने होईल. Will I catch a ball? तू घर बांधशील. You will build a house. तो गाजर खाणार नाही. He will not eat a carrot. ती काय शोधेल? तर इथे काय आहे म्हणून चौथ्या नंबरचं वाक्य आहे. What will she find किंवा सर्च आणि क्वेश्चन मार्क. आम्ही हसणार नाही. We will not laugh. त्यांना काय आठवेल? What will they remember? मी स्टेजवर भाषण देणार नाही. I will not give a speech on the stage. तू किती पैसे आणशील? How much money will you bring? तो पलंग बनवील का? Will he make a cot? ती बॅग केव्हा देईल?
When will she give a bag? Question mark. आम्ही संध्याकाळी गाणी ऐकू. We will hear songs in the evening. ते निरोप पाठवणार नाहीत. They will not send message. तो शिकार करीन का? Will he hunt? तू हे पुस्तक केव्हा वाचशील? When will you read this book? तो उद्या ही कार दुरुस्त करीन. He will repair this car tomorrow. ती आज्ञा पाळणार नाही. She will not obey. या वाक्यांचा चांगला सराव करा. आता आपण आर्टिकलबद्दल बघूया. ए कुठे कुठे लागते? व्यंजनांनी सुरू होणाऱ्या शब्दांच्या अगोदर, म्हणजे स्वर सोडून उरलेले सगळे व्यंजन असतात. A girl, a map, a mango, a ball. आणि य, मराठीतून ज्याचा उच्चार य असा असतो, य उच्चार असणाऱ्या शब्दांच्या अगोदर अ लागते. A union, a European. आता ॲन लागायसाठी स्वरांनी A E I O U स्वरांनी सुरू होणाऱ्या शब्दांच्या अगोदर. An egg, an elephant, an apple. तसेच स्वराचा उच्चार असणारे शब्द एम पी, एस पी यांचा उच्चार स्वरासारखा आहे म्हणून याच्या अगोदर ॲन लागते. An M P, an S P. आता द कुठे कुठे लागते ते बघू. ठराविक वस्तू आणि एकवचनी शब्दाच्या अगोदर. Open the door. That is the book which is mine. म्हणजे ठराविक तेच पुस्तक आहे म्हणून त्याच्या अगोदर द लागलं. तसंच सुपरलेटिव्ह डिग्रीच्या अगोदर. खालच्या वाक्यामध्ये टॉल या शब्दाची सुपरलेटिव्ह डिग्री आहे. टॉल याला ई एस टी लागून त्याची सुपरलेटिव्ह डिग्री बनली, म्हणजे सगळ्यात जास्त उंच असा त्याचा अर्थ होतो. He is the tallest boy.
आणखी जगातील एकमेव वस्तू असेल तर the sun, the moon. पूर्ण जातीबद्दल शब्द वापरला असेल तर the horse is a faithful animal म्हणजे सगळेच घोडे. लोकांच्या अगोदर म्हणजे the English. मोठ्या ग्रंथांच्या नावांच्या अगोदर the Gita, the Bible हे आपले ग्रंथ आहेत. आता जिथे आर्टिकल वापरत नाहीत अशी वेळ, अशा जागा. जेव्हा नाम सामान्यपणे वापरले जाते. मॅन is mortal, इथे मॅनच्या अगोदर आर्टिकल येत नाही. धातूच्या अगोदर वॉटर is life, इथे वॉटरच्या अगोदरही आर्टिकल नाही आलं. कलेक्टिव्ह नाऊनच्या अगोदर पीपल, कंपनी म्हणजे काही लोकांचा ग्रुप अशा ठिकाणी. अनेक वचनाच्या अगोदर चिल्ड्रेन, मेन. आणि भाषांच्या नावांच्या अगोदर मराठी, हिंदी, म्हणजे भाषेचं नाव असलं तर त्याच्या अगोदरही आर्टिकल येत नाही. आणखी दिवस, महिना आणि ऋतूंच्या अगोदरही येत नाही, जसं संडे, जून, स्प्रिंग. आणि कॉमन नाऊनच्या अगोदरही आर्टिकल येत नाही, जसं फ्रेंड, ह्याच्या अगोदर आर्टिकल येत नाही. पदवीच्या अगोदरही आर्टिकल येत नाही, किंग अकबर, डॉक्टर शाह. एकाच वाक्यात एकच व्यक्ती दोन वेळा येत असेल तर फक्त सुरुवातीला आर्टिकल येते, जसं the poet and dramatist has been honoured. याच्यामध्ये फक्त पोएटच्या अगोदर द आलं, ड्रॅमॅटिस्टच्या अगोदर नाही आलं. आता या वाक्यांचे अर्थ समजून घ्या. I will give it back to you. सगळ्या शब्दांचे अर्थ शोधा आणि मग वाक्याचा अर्थ लावा. People will land on Mars. We will be in college. They will go home. We will grow old. I will lift the balloon.
I will go and get his breakfast. काही फारसे नवीन शब्द नाही आहे. काही नवीन वाटले तर शोधून काढा आणि अर्थ लावा. I will sprinkle some water. Sprinkle. Who will bake the bread? Hen will grind the wheat. I will show him to you. He will go to the river to drink water. They will cut the corn themselves. वाक्य पुन्हा पुन्हा वाचा आणि त्याचे अर्थ समजून घ्या. ही सगळी वाक्य सिंपल फ्युचर टेन्सचीच आहेत. माझा व्हिडिओ आवडला असेल तर खूप अभ्यास करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.